आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
संगमनेर तालुक्यातील साकूर जवळील बिरेवाडी येथून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. बिरेवाडी ग्रामपंचायत हद्दीतील पिंगळे वस्ती येथे माजी सरपंच नीलम ढेंबरे यांच्या घराजवळ कुणीतरी अज्ञात व्यक्तीनं मृत कोंबड्या आणून टाकल्याचा खळबळजनक प्रकार रविवारी सकाळी उघडकीस आलाय. या घटनेमुळे ग्रामस्थ देखील संतप्त झाल्याचं बघायला मिळाले. तसेच गावात एकच खळबळ उडाली आहे. बिरेवाडी येथील पिंगळे वस्तीवर माजी सरपंच नीलम ढेंबरे या राहत असून आजूबाजूला काही ग्रामस्थ देखील राहत आहेत. दरम्यान रविवारी रात्रीच्या सुमारास कुणीतरी अज्ञात व्यक्तीने मृत पावलेल्या कोंबड्यांच्या दोन गोण्या आणून टाकल्या होत्या. सकाळी माजी सरपंच नीलम ढेंबरे नेहमीप्रमाणे घराबाहेर पडले असताना त्यांना हा प्रकार दिसून आलाय. यावेळी मृत कोंबड्यांवर कुत्रे अक्षरशः तुटून पडले होते. एका गोणीतील कोंबड्या कुत्र्यांनी लंपास केल्या. या प्रकाराची माहिती नीलम ढेंबरे यांनी तातडीने सरपंच जिजाबाई ढेंबरे, उपसरपंच पोपट नान्नर यांना कळवली. त्यांनी तातडीने घटनास्थळी जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला. मात्र गेल्या काही दिवसांपासून हा प्रकार होत असल्याचं देखील समोर आलंय. तसेच वारंवार याबाबत कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीकडे केली आहे. मात्र ग्रामपंचायतीने दुर्लक्ष केलं असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. मृत कोंबड्यांमुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे ग्रामस्थांच्या आरोग्यावर देखील परिणाम होत आहे. दुर्गंधीमुळे ग्रामस्थांना जगणंही मुश्किल बनलंय. तसेच कुत्रे या कोंबड्यांना आपला आहार बनवत अक्षरशः हिंस्रक होत चालले आहेत. तसेच हीच कुत्रे शाळेत येणाऱ्या जाणाऱ्या विद्यार्थी नागरिकांवर चाल करत आहेत. त्यामुळे या घटनेमुळे ग्रामस्थ चांगलेच संतप्त झाले आहेत. तसेच या घटनेबाबत आजपर्यंत ग्रामपंचायतीने कुठलीही कारवाई केली नसल्याचं देखील समोर आलंय. मात्र या घटनेने संतप्त ग्रामस्थांमुळे ग्रामपंचायतीने कारवाईसाठी मोठं पाऊल उचललंय. दरम्यान या घटनेची तातडीने दखल घेऊन योग्य ती कारवाई करण्यात येईल असं ग्रामपंचायत प्रशासनानं यावेळी सांगितलंय. मात्र या मृत कोंबड्या कुणी टाकल्या, कशासाठी टाकल्या, का टाकल्या याचा शोध लावणं ग्रामपंचायत प्रशासनापुढे मोठं आव्हान बनलंय.
मी पोपट बाळासाहेब नान्नर, उपसरपंच, ग्रामपंचायत बिरेवाडी. आता आपले माजी सरपंच नीलमताई ढेंबरे यांच्या घराच्या बाजूला जे पोल्ट्रीचे म्हणजे कोंबडी आहे, हे वारंवार इथं टाकण्यात येत आहे. याची दुर्गंधी फार पसरते, आजूबाजूला रोगराई वाढत आहे. तर या संदर्भात ग्रामस्थांच्या वतीने आम्हाला ज्या तक्रारी आल्या, आम्ही स्वतः बघितलं. त्या संदर्भात आम्ही उद्यापासून सरपंचाच्या वतीने, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंचांच्या आपण कडक कारवाई करणार आहे उद्यापासून.
काय कारवाई करणार?
म्हणजे यांचे सगळे रजिस्टर बघून शोषखड्डे आहे का नाही, व्यवस्थित स्वच्छता आहे का नाही, या संदर्भात सगळी माहिती घेऊन ज्यांचे नाही आहे त्यांना आपण एक ग्रामपंचायत थ्रू एक आपण त्याला अर्ज पत्र देणार आहोत.
भाऊसाहेब सागर, सरपंच, बिरेवाडी ग्रामपंचायतमध्ये.
इथं काय जो प्रकार झालेला आहे ती ग्रामपंचायत योग्य तो निर्णय घेतील आणि याच्यावरती ग्रामपंचायतीचं पुढचे पाऊल उचलतील.
मी नीलम पांडुरंग ढेंबरे, माजी सरपंच बिरेवाडी येथून बोलत आहे. माझ्या घराजवळ प्रत्येक वेळेस प्रत्येक परिसरातील पोल्ट्री फार्मच्या मृत कोंबड्या येऊन पडत आहे. ग्रामपंचायतला वारंवार तक्रार करूनही त्याचं काही निरसन होत नाही. त्यामुळे आम्ही आता पुढचे पाऊल उचलणार आहेत. तरी ग्रामपंचायतनी याच्यावर कार्यवाही करावी असं मला वाटतं.
कारवाई जर नाही केली तर तुम्ही काय पुढचं पाऊल उचलणार?
आम्ही गावामध्ये ज्या पोल्ट्री आहेत पूर्ण परिसरामध्ये, आमच्या बिरेवाडी परिसरात, तर तिथे आम्ही पक्षीच येऊ देणार नाहीत आणि कंपनीला आम्ही पत्र देणार का पक्षी टाकायचे नाहीत म्हणून.
पण ग्रामपंचायतकडे मागणी काय करणार?
ग्रामपंचायतीकडं जरी पोल्ट्री चालली, हे प्रत्येकाचं उपजीविकेचं साधन आहे, त्याला आम्ही काही बंधन घालू शकत नाही. पण याच्यावर त्यांनी व्यवस्थित स्वच्छता ठेवावी अशी आमची अपेक्षा आहे.
अनिल किसन ढेंबरे, राहणार बिरेवाडी, पिंगळे वस्ती इथे राहतो मी. तर आमच्या जून महिना ते जुलै महिना या दरम्यान माशी खूप झाली, आम्हाला अन्न खाणं पण मुश्किल झालं होतं. त्याचबरोबर ह्या ज्या मरीच्या कोंबड्या आहेत पोल्ट्रीमधल्या, ह्या कुणीतरी अज्ञातांनी काल तारीख 10 तारखेला इथे रात्रीचा आणून टाकल्या. दोन गोण्या होत्या, त्यातल्या एक गोणी कुत्र्यांनी खाली आणि एक गोणी इथं पडेल. त्याबद्दल आम्ही इथं काय करू राहिलो तर ग्रामपंचायतने यावरती कार्यवाही करावी ही आमची मागणी.
DSNews24साठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.